काल आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी अ, ज्या पद्धतीनं ashokraochavan हे राजकारण करत असताना देशमुख कुटुंबावर दबाव टाकतात, त्यांना जर राजकारणाची बरोबरी करायची असेल तर त्यांनी साखर कारखान्याचा जे अ, भाव आहे त्यातही बरोबरी करावी अशा प्रकारची एक अ, सल्ला दिलेला आहे. यावर अ, तुम्ही त्यांच्या पक्षाचे नेते आहात, त्यावर काय तुमची भूमिका आहे?
खरं तर ashokraochavan राजकारण करताना, समाजकारण करताना, कोणावरही दबाव टाकताना आजपर्यंत त्यांच्या राजकारणातली तिसरी पिढी या ठिकाणी जिल्ह्यात नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये काम करते. त्यांनी कुठल्याही प्रकारचा कोणावरही आजपर्यंत दबाव टाकला नाही. आपल्याला माहीत आहे, आमदार चिखलीकर हे बोलतात ते शंभर टक्के खोटं बोलतात. त्यांचं आजपर्यंतची जडणघडण बघलं तर खोटं बोलण्यावर जास्तीचा त्यांचा भर असतो. कारखान्याला माजी मंत्री अमित भैया देशमुख यांचे कारखाना एकतीसशे पन्नास रुपये भाव देते असं ते म्हणतात, पण आपल्याला माहीत आहे आपल्या कंधार मतदारसंघामध्ये लोहा तालुक्यात जामगा शिवनी येथे ट्वेंटी वन युनिट दोन ह्या माजी मंत्री अमित भैयाचा कारखाना आहे. आपण बघता अमित भैयाचा कारखाना या ठिकाणी आपल्या मतदारसंघातल्या लोकांना गेल्या वर्षीच्या हंगामामध्ये पंचवीसशे रुपये भाव दिला आणि आदरणीय ashokraochavan साहेब यांचा भाऊराव कारखाना, भाऊराव चव्हाण कारखाना हे सव्वीसशे आठ रुपये या ठिकाणी गळीत हंगामामध्ये गतवर्षी भाव दिला. तर एकतीसशे पन्नास भाव कुठं दिला त्यांनी सांगावं. पहिल्यांदा इथंच ते खोटं बोलले. त्यांचे मंत्री असलेले बाबासाहेब पाटील देशमुख सहकार मंत्री आहेत, त्यांचाही कारखाना आपल्या मन्याड लिंबोटी धरणाच्या शेजारी आहे. आपला बहुतांश ऊस त्याच्याही कारखान्याला जाते. सहकार मंत्री आहेत ते, त्यांच्या पक्षाचे मंत्री आहेत, त्यांच्याही कारखान्यानं आपल्या मतदारसंघातल्या शेतकऱ्याला पंचवीसशे रुपये भाव दिला. मग ह्याला कुठला अधिकार, नैतिक अधिकार आहे की ashokraochavanनी त्यांच्या कारखान्यात इतका भाव द्यावा म्हणायचा? पहिल्यांदा त्यांच्या पक्षाच्या सहकार मंत्र्याला त्याचा कारखाना असलेल्याला भाव द्यायला हवा. आणि विशेषतः आदरणीय चव्हाण साहेबांनी मागील काळामध्ये ते त्यांच्या <clears throat> पक्षाचे होते, त्यांना एक होतकरू कार्यकर्ता म्हणून आपला कलंबर कारखाना जो आपल्या कंधार तालुक्याचा कामधेनू होती ती चालवण्यासाठी दिलती. पण आपण बघल्या सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये या माणसानं केवळ त्या कारखाना यांच्या हातात चाबी दिल्यानंतर चव्हाण साहेबांनी याला प्रशासक म्हणून चेअरमन केलं. यांनी अक्षरशः त्या कारखान्यातून दीडशे रुपये यांना वाटून निवडून यायसाठी त्या कारखान्यातलं भंगार बारा रुपये किलोना हैदराबादला नेऊन मशिनरी विकून खाल्लं. हे असले माणसं भामटे आहेत या मतदारसंघामध्ये. त्यांनी आपल्या कारखान्याचं काय केलं पहिले सांगावं आणि नंतर मग चव्हाण साहेबांनी भाव किती द्यायचा ते सांगावं. ते त्यांच्या भागात दोन कारखाने चालवायलेत.
ते त्यांच्या शेतकऱ्यांना भाव देतात, शेतीविषयक साहित्य देतात, खत, बी बियाणे, सगळं ऊसाचे बेणे, सर्व सोयी सुविधा त्यांनी ठिबक सिंचन त्यांच्या कारखान्यातून ते देत आहेत. आणि जवळपास भोवतालच्या कारखान्याचा जर गतवर्षाचा भाव बघला तर भाऊराव चव्हाण कारखान्याचा सर्वात जास्त भाव राहिला आहे. त्यामुळं प्रताप पाटलाला कुठलाही नैतिक अधिकार नाही की चव्हाण साहेबांच्या कारखान्याच्या भावाविषयी बोलायचं. आपण जर बघल्या त्यांनी अमित भैयाची बरोबरी अशोकरावांनी करूनही म्हणाले, तर आपल्या कारखान्यात चालू असलेल्या कारखान्याची काय परिस्थिती आहे बघल्या. कारखानाच्या दूषित पाण्यामुळे, त्यांच्या दूषित राखेमुळे अक्षरशः तिथल्या भोवतालच्या शेतकऱ्याचे बेहाल झाले, पिकाचं नुकसान झाले, अनेक जनावरं दगावले. त्या ठिकाणी न्यायालयाने त्यांना एक कोटी सदुसष्ट लाख रुपयाचा त्या ठिकाणी दंड सुद्धा त्याच्याच त्यांनी ज्यांचं नाव घ्यालेत कारखान्याचं, अमित भैयाच्या कारखान्याची बरोबरी करावं म्हणून, त्या कारखान्याची सध्या परिस्थिती बघलं तर आपल्या भागामध्ये अत्यंत शेतकऱ्याच्या नुकसान होत आहेत. त्यांनी त्यांच्यावर बी बोलावं, मला विनंती आहे.